दृष्टीहीन संघाचा
मागणी सांगा, मागणी काय आहे?
Puja Khedkar सहित सगळ्यांना निलंबित करून टाका.
तर आज आम्ही सर्व अनाम प्रेम परिवार, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ आणि अपंग क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व स्वयंसेवी संस्थांनी आताच माननीय निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील साहेब यांना आमच्या विविध मागण्यांसंदर्भात एक निवेदन दिलेलं आहे. तर आमच्या ज्या मागण्या आहेत त्याचा प्रामुख्याने निवासी उपजिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की आम्ही ती मागणी जिल्हाधिकारी साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर आमच्या प्रमुख मागण्यामध्ये अशी आहे की आत्ताच सर्व महाराष्ट्रभर जो चर्चेचा विषय आहे की पूजा दिलीप खेडकर यांना आपल्या अहमदनगर जिल्हा सामान्य रुग्णालयानं दोन हजार अठरा साली अंधत्वाचं प्रमाणपत्र दिलं. तसंच दोन हजार वीस साली त्यांना मानसिक अपंगत्व असलेलं प्रमाणपत्र दिलं आणि याच्याच आधारे त्या I S झालेल्या आहेत आणि त्यांना आठशे त्रेचाळीसावी रँक मिळाली. आणि तर या संदर्भात त्यांना दिल्लीमधील एम्सने देखील सहा वेळा तपासणीसाठी बोलवलं होतं, परंतु त्या गेलेल्या नाहीत. तर याच्यावरूनच कुठेतरी त्यांच्या विरोधात एक संशयाची सुई आहे. यासोबतच आमच्या इतर मागण्या अशा आहेत की जे काही अपंग प्रमाणपत्र आहेत, जे अपंग प्रमाणपत्र दोन हजार तेरापासून किंवा त्याच्या आधी वितरित झाले, या सर्व अपंग प्रमाणपत्राची पडताळणी झाली पाहिजे. एक असं आहे की दोन हजार तेरा साली याच अहमदनगर जिल्ह्यामध्ये शहात्तर शिक्षकांनी अपंगाचे बनावट प्रमाणपत्र मिळवले होते. त्याचा वापर त्यांनी नोकरी मिळवण्यासाठी असेल किंवा बदली टाळण्यासाठी त्यांनी केला होता. तर याच्यावरती देखील शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी आणि अपंगांची जी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी होणारी हेळसांड आणि अपंगांच्या योजना ज्या आहेत त्यासाठी होणारी दप्तर दिरंगाई ही अपंग हक्क अधिनियम दोन हजार सोळा कलम एक्क्याण्णवनुसार या या ज्या लोकांनी कोणी अपंग प्रमाणपत्र मिळवले असतील किंवा ज्यांनी कोणी त्यांना ते प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी सहकार्य केलं असेल, अशांवरती अशा प्रमाणपत्रधारक आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांवरती कलम एक्क्याण्णवनुसार एक्क्याण्णवनुसार दोन वर्ष शिक्षा आणि एक लाख रुपये दंड या दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही शिक्षा या झाल्या पाहिजे.
आपण आज या Puja Khedkar प्रकरणाच्या निमित्ताने आपण जमलो आहोत. खरंच खरंच हे जे बन लोक बनावट सर्टिफिकेट वगैरे काढतात ते त्यात कुठेतरी आळा बसला पाहिजे असं आम्हाला वाटतं आणि आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षाही व्हावी. त्यामुळे दिव आम्हा दिव्यांगांवर काय अन्याय होतो हेही आम्हाला हेही आम्हाला जाणवत आहे आणि म्हणूनच अशा लोकांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मी माझी इच्छा व्यक्त करते आणि.
नमस्कार, मी गोरख दरंदले. आज आपण जो महाराष्ट्रात जो मुद्दा गाजतो आहे Puja Khedkar यांच्याविषयी आपण सर्व राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र, अनामप्रेम तसेच अनेक इतर सामाजिक संस्थांच्या वतीने अ, कलेक्टर ऑफिसजवळ आज आपण एक निवेदन दिलेलं आहे. तर अ, माझी अशी या प्रसंगी शासनाला देशी अशी मागणी आहे की अहमदनगर सिव्हिलमध्ये जे गेली सात आठ दहा वर्षापासून जे अ, बोगस सर्टिफिकेट काढण्याचं जे प्रकरण चालू आहे ते कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे.
राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र जिल्हा शाखा अहमदनगरचा अध्यक्ष बोलतोय. आज आपण इथे Puja Khedkar या प्रकरणासाठी आम्ही सगळे दिव्यांग जमलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे की Puja Khedkar आणि तिच्याप्रमाणे जे बोगस सर्टिफिकेट आहे इतरांना दिले गेलेले आहे, अशा सर्व जी टीम आहे ती सिव्हिल हॉस्पिटलला काम करणारी, यांच्यावर सक्तीची कारवाई व्हावी. या त्यामुळे की इतर दिव्यांगांवर त्याचा त्यांचा त्यांच्यावर अन्याय होणार नाही, याची सर्व मीडियावाल्यांनी ही ही आमची मागणी.